छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये गाजवलेल्या पराक्रमांपैकी एक महत्त्वाची लढाई, त्यांच्या आयुष्यातील एक असामान्य पराक्रम म्हणजे umberkhindichi ladhai. या उंबरखिंडीच्या लढाईचा जो काही इतिहास आहे तो आजही प्रेरणादायी आहे. या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठ्यांच्या सैन्याने जो काही पराक्रम दाखवला, जो काही पराक्रम गाजवला तो आजही प्रेरणादायी, स्फूर्तिदायी आहे. या उंबरखिंडीची लढाई नेमकी कशी झाली त्याचीच गोष्ट सांगणारा आजचा हा एपिसोड आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. उंबरखिंडीची मोहीम ही स्वराज्यातलं एक सोनेरी पान आहे. या लढाईची पाळंमुळं जरी शाहिस्तेखानापर्यंत पोहोचत असली तरी शाहिस्तेखान हा औरंगजेबाचा मामा आहे, याच्याही पलीकडं त्याचं इतिहासामध्ये एक वेगळं महत्त्व आहे. तो मुघलांच्या सरदारातला किंवा सैन्यातला एक मातब्बर आसामी. त्यानं गुजरातमध्ये माळव्यामध्ये अतिशय व्यवस्थितपणे त्या प्रांताची सुभेदारी सांभाळलेली होती. त्याच्या हाताला प्रचंड मोठी फौज होती, प्रचंड मोठा खजिना होता, त्याच्याकडं सुभेदारीचा दांडगा अनुभवसुद्धा होता. स्वराज्याचा पाडाव करण्यासाठी औरंगजेबाने सर्व ताकदीनिशी त्याला महाराष्ट्रावर पाठवलं होतं, या स्वराज्यावर पाठवलं होतं आणि या शाहिस्तेखानाचा पुण्यामध्ये मुक्काम होता. जवळजवळ तीन ते साडेतीन वर्ष तो या पुणे परिसरामध्ये मुक्कामी राहिला. त्यातली पहिली दोन अडीच वर्ष त्याने या स्वराज्यामध्ये बऱ्यापैकी धुमाकूळसुद्धा घातलेला होता. अफजल खान, त्यानंतर झालेली सिद्धी जोहरची पन्हाळगडची स्वारी, या दोन्ही घटनांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज अडकून गेलेले होते. त्यांना या शाहिस्तेखानाकडे कुठल्याही पद्धतीने लक्ष देता येत नव्हतं. ज्यावेळेस त्या सिद्धी जोहरच्या वेड्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वसामर्थ्यावर स्वतःची सुटका करून घेतली आणि ते राजगडाला आले, त्यावेळेस त्यांनी तात्काळ या शाहिस्तेखानाच्या विरोधामध्ये कुठल्याही पद्धतीची मोहीम उघडली नाही. त्यांनी सुरुवातीला दक्षिण कोकणाकडे आपलं लक्ष वळवलं, आदिलशाहीचा प्रांत जिंकून घेतला आणि ज्यावेळेस त्यांच्या हातामध्ये खूप मोठा जमिनीचा भूभाग त्यांच्या स्वराज्यात समाविष्ट झाला त्यावेळेस त्यांनी या शाहिस्तेखानाला पुण्यामधून हुसकावून लावण्यासाठी आपली लक्ष, आपलं मोहीम या शाहिस्तेखानाच्या विरोधामध्ये उघडली. त्याच वेळेस या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये एका मोठ्या सरदाराची नेमणूक या शाहिस्तेखानाने केली होती आणि त्याचं नाव होतं कारलतब खान. हा कारलतब खान शाहिस्तेखानाचा एक मातब्बर सरदार होता. यानं आदिलशाहीच्या ताब्यामध्ये असणारा जो बलाढ्य किल्ला आहे, परंडा किल्ला, तो जिंकून घेतला होता आणि तो मुघलांच्या राज्यामध्ये समाविष्ट केला होता. या पराक्रमामुळं कारलतब खानाचे मुघल दरबारामध्ये वजन वाढलं होतं आणि कारलतब खानाच्या तीन पिढ्या या मुघलांच्या सेवेमध्ये सेवा करत होत्या किंवा त्यांच्या दरबारामध्ये सेवा करत होत्या. आणि यातली महत्त्वाची बाब म्हणजे जो सत्ता कलह झाला, औरंगजेबाचा जो वारसा संघर्ष झाला, त्यामध्ये या कारलतब खानाने औरंगजेबाचा पक्ष धरलेला होता आणि या सगळ्या जमेच्या बाजू कारलतब खानाच्या बाजूने होत्या. त्याच्यामुळे कारलतब खानाची नेमणूक ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात करण्यात आली. पुणे परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विध्वंस करूनही छत्रपती शिवाजी महाराज आपला प्रतिकार करत नाहीत. त्यामुळं शाहिस्तेखानाने आपला मोर्चा कल्याण, भिवंडी आणि नागोठाणे या कोकणाच्या भागाकडे वळवला. हा भाग मुघली सत्तेचा भाग होताच, पण महाराजांनी तो स्वराज्यामध्ये सामील करून घेतलेला होता आणि ही ठाणी पुन्हा एकदा जिंकून घेण्याची जबाबदारी या कारलतब खानाच्या खांद्यावर या शाहिस्तेखानाने सोपवलेली होती.
मोगल फौजांचं एक वैशिष्ट्य की त्यांना युद्धभूमीवर सुद्धा शाही थाट जपायला आवडायचा, परंतु शाही थाट जपणं हा त्यांच्या लढाईचा भाग होता अशी एक गैरसमज किंवा अशा एक प्रकारची गैरसमजूत या मुघलांच्या सैन्यामध्ये होती. त्यामुळे कार्लतप खानाच्या सोबत या शाहिस्ते खानाने वीस हजारपेक्षा जास्त फौज, घोडे, उंट, ढाल, तलवार अशा पद्धतीचा खूप मोठा लवाजमा दिला आणि मुघलांनी अतिशय सहजपणे ही लढाई जिंकली असती अशा पद्धतीचं एक वातावरण या कार्लतप खानाच्या स्वारीच्या अगोदर या शाहिस्ते खानाने किंवा त्याच्या सरदारांनी दरबारामध्ये तयार केलं होतं. या कार्लतप खानासोबतच रायभागन नावाची एक देशमुख या कार्लतप खानाच्या सोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये या तळकोकणामध्ये उतरणार होते. तळकोकणात जाण्यासाठी आपल्याला सह्याद्री हा उतरावाच लागतो. तुम्ही कुठूनही जा, तुम्हाला जर समुद्रसपाटी गाठायची तर तुम्हाला सह्याद्री उतरावाच लागेल, कुठला तरी घाट हा उतरावाच लागेल. शाही फौजेनिशी तळकोकण गाठण्यासाठी कार्लतप खानानं पुणे सोडलं. लोहगड, विसापूर किल्ला या दोघांच्या मधून तो प्रवास करत करत पुढे सरकत होता. छत्रपतींनी त्यांच्या हेरांकरवी या खानाच्या सर्व हालचाली आधीच माहिती करून घेतल्या होत्या. त्यावेळी लोहगड आणि विसापूर हे दोन्ही किल्ले महाराजांच्या ताब्यामध्ये असूनही एक साधा दगडही खानाच्या दिशेने भिरकावला गेला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं हे सावज अजून पुढे अशा अनेक ठिकाणी आपल्या या मराठ्यांच्या सैन्याच्या डोंगरा किल्ल्यांच्या पहाऱ्यातून जाणार होतं, पण महाराजांना त्याला एका मोक्याच्या ठिकाणी पकडायचं होतं आणि खानासह सर्व फौजेची मती गुंग व्हावी अशा पद्धतीचा डाव छत्रपती शिवाजी महाराज टाकणार होते. कार्लतप खानाचा शेवटचा मुक्काम हा कुरवंडा घाटामध्ये पडला आणि हा कुरवंडा घाट हा प्राचीन घाट आहे, जो घाटामधून किंवा सह्याद्रीमधून तळकोकणामध्ये उतरणाऱ्या प्राचीन घाटांपैकीच एक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पेनच्या अवतीभोवती आपली माणसं, आपलं सगळं सैन्य जमा करायला सुरुवात केली. ही बातमी खानापर्यंत कशी पोहोचली याची व्यवस्था त्यांनी केली. खानाचा प्रवास हा बोरघाटामार्गे सुरू झाला, पण अचानक लोणावळ्याकडे न जाता तो थोडासा दक्षिणेकडे वळला आणि राजांना हा खानाने बदललेला मार्ग बरोबर जाऊन हेरांनी सांगून सांगितला. हा सारा जो काही मार्ग आहे हा दाट घनदाट जंगलाच्या प्रदेशातला मार्ग होता आणि कुरवंडा घाटातून खानाचं सैन्य तळकोकणामध्ये उतरायला सुरुवात झाली आणि राजांनीही आपलं सैन्य एक तारखेच्या रात्री, एक फेब्रुवारीच्या रात्रीच या कुरवंडा घाटाच्या पायथ्याला आणून उभं केलं होतं. खानाने हा आपला मार्ग बदलला. त्याचा विचार होता की हा मार्ग बदलून घाट उतरून तो थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यावर जाऊन हल्ला करणार. खान कुरवंडा घाटातून उतरणार ही हल्ल्याच्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट होती. कुरवंडा घाटातून अंदाजे दोन मैलावर चावणी नावाचे एक गाव आहे. इथून पुढचा मार्ग म्हणजे अत्यंत उताराचा आणि अगदी चिंचोळा, म्हणजे एक प्रकारे एकाच वेळी एकच माणूस जाऊ शकेल अशा पद्धतीचा मार्ग, ज्याला आपण एक कतार मार्ग असंही म्हणू शकतो. राजांनी या नैसर्गिक स्थितीचा फायदा उचलण्याचं ठरवलं. चावणी पुढे आल्यानंतर नदीच्या वळणापाशी चढाव चढून अर्धा पाऊण मैलावर उमरे नावाचं गाव आहे. चावणी ते उमरे गावामध्ये असलेली मैरभर लांबीची दगडी जी काही दरी आहे ती एका खिंडीसारखी आहे, म्हणून तिला उंबरखिंड असं नाव इतिहासामध्ये पडलं. एक फेब्रुवारीला राजांनी सायंकाळपर्यंत आपलं सगळं सैन्य या उंबरखिंडीच्या मोक्याच्या जागी आणून जमा केलं होतं. सैन्याकडे तलवारी होत्या, धनुष्यबाण होते, बंदुका होत्या आणि मुबलक प्रमाणामध्ये दगडगोटे होते. राजे स्वतः या खिंडीच्या तोंडावर असणाऱ्या टेकडीवर सज्ज उभा राहिले. खानाच्या सैन्याने घाटमाथा सोडला. दोन फेब्रुवारीला कार्लतप खानाची फौज कुरवंडा घाटाचा तीव्र उतार, दाट झाडी पार करून आंबा नदीच्या काठावर असणाऱ्या चावणी गावामध्ये येऊन विसावली. घाटवाटेमुळे प्रचंड दमछाक झालेली होती. त्यात घाट उतरून गेले की हवामानातली परिस्थिती बदलते. चावणी परिसर हा खोलगट भाग असल्यामुळे घाटावर असलेली गार हवा इथं लागत नाही. पावसाळ्यात धोधो वाहणारी आंबा नदी डिसेंबर अखेरपर्यंत शेवटचा श्वास घ्यायला लागते आणि फेब्रुवारीमध्ये तिच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं पाणी उरत नाही. कार्लतप खान पुण्याहून निघाल्यापासून तो अतिशय सहजपणे या चावणीपर्यंत येऊन पोहोचला होता. इथपर्यंतच्या त्याच्या प्रवासाच्या मार्गात मराठ्यांनी कुठल्याही पद्धतीने त्याच्यावर हल्ला केला नाही. त्याला असं वाटत होतं की सगळं काय आपल्या मर्जीने होतंय, पण त्याला हे माहीत नव्हतं की ही सगळी प्लॅनिंग, ही सगळी स्ट्रॅटेजी छत्रपती शिवाजी महाराजांनी आखलेली होती. सह्याद्रीतील गडकोट, जंगल, घाटवाटा याचा रणांगण म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय उत्कृष्टपणे वापर केला. उंबरखिंडीपर्यंत कार्लतप खानास त्याच्या सैन्यासह उतरू देणे हे छत्रपती शिवाजी महाराजांचीच रणनीती होती. आणि उंबरखिंडीची ही नैसर्गिक आणि भौगोलिक जी रचना आहे ती रचना छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीला पूरक होती. इतिहास कळण्यासाठी या लढाई जी काय झालेली आहे या लढाईचा इतिहास कळण्यासाठी या भौगोलिक स्थानांना जर आपण प्रत्यक्ष भेट दिली तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अंदाज किती परफेक्ट होता याचा आपल्याला अंदाज लावू शकतो. दुपार टळून गेलेली होती, जवळजवळ दोन अडीचचा समय तिथं उलटून गेलेला होता आणि कार्लतप खानाचं सैन्य अचानकपणे स्तब्ध झालं, कारण लढाईला तोंड फुटलं आणि इथं त्यांना शत्रू दिसत नव्हता, तरीसुद्धा सगळीकडून मोठमोठ्याने आवाज येत होते. महाराजांचे मावळे, दगडगोटे, बाण, भाला यांचा मारा करत मुघलांच्या सैन्याला सळो की पळो करून सोडत होते. महाराजांचं सैन्य डोंगरझाडीमध्ये उंचावर मोक्याच्या जागी थांबलेलं होतं, तिथून ते सगळे दगडधोंडे या मुघलांच्या सैन्यावर टाकत होते. महाराज स्वतः शस्त्रसज्ज होऊन तो रणांगणाचा पेहराव घालून एका घोड्यावर तिथं लढाईच्या त्या तोंडावर येऊन उभा होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत त्यांचे अनेक साथीदार, त्याच्यामध्ये नेतोजी पालकर असतील, येसाजी कंक असतील, तानाजी मालुसरे असतील, हे सगळे काही हे सर्व साथीदार या लढाईमध्ये येऊन सामील झाले होते. कार्लतप खानाला आता मात्र घाबरण्यासारखं झालं होतं. त्याची ऐट जिरली होती, कारण मराठ्यांनी अतिशय जोरदारपणे या कार्लतप खानाच्या सैन्यावर मारा केला होता. सगळीकडून हे सैन्य मुघलांवर हल्ला करत होतं आणि कुठल्या बाजूने आपण हल्ला करावा, कुठं आघाडी उघडावी याचा कुठल्याही पद्धतीचा अंदाज या कार्लतप खानाला येत नव्हता. आणि अचानकपणे राजांना कार्लतप खानाकडून एक निरोप मिळाला. रायबागनने या कार्लतप खानाला सांगितलं की तू आता या शिवाजी राजाला शरण गेलं पाहिजेस. आणि कार्लतप खानाने रायबागांचा हा सल्ला मानला. त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांकडे मी शरण येतोय अशा पद्धतीचा निरोप पाठवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध थांबवण्याचा आदेश दिला. राजांनी उद्य युद्ध थांबवण्याचा आदेश दिल्यानंतर त्यांच्याकडे ज्या काही चीज वस्तू असतील त्या सर्व चीज वस्तू या मराठ्यांनी आपल्या ताब्यामध्ये घेतल्या. सगळी शस्त्र आपल्या ताब्यामध्ये घेतली, ती घोडे, हत्ती, उंट सगळं काही आपल्या ताब्यामध्ये घेतलं. डेऱ्या आणि तंबूचं सगळं सामान, दागिने हे सगळं काही या मराठ्यांकडे आलं. मराठ्यांनी अतिशय शांतपणे ते गोळा केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणापाशी जाऊन ते ओतलं. या साऱ्या लढाईमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेर खात्याची सुद्धा एक चुणूक आपल्या लक्षात येते.
वेगवान हालचालीने अतिशय कमी सैन्यबल असताना सुद्धा वीस हजार सैन्याचा संपूर्ण पराभव छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवला होता. शिवाय प्रचंड संपत्ती आणि मनुष्यबळ सुद्धा त्यांनी प्राप्त केलं होतं. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती यशस्वी ठरली होती. या लढाई प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो युद्ध पेहराव केला होता त्याचे फार सुंदर वर्णन शिवभारतामध्ये करण्यात आले. शिवभारत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील समकालीन आणि अस्सल साधन म्हणून आज सर्वमान्य. या शिवभारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करताना परमानंद म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज अतिसुंदर उंच मानेच्या, रुंद छातीच्या, शिकवलेल्या सुलक्षणी धिप्पाड शरीराच्या रत्नजडित अलंकार घातलेल्या घोड्यावर आरूढ होते. त्यांच्या भोवती हातात धनुष्यबाण आणि तलवार घेतलेल्या वीरांचा समुदाय उभा होता. महाराजांनी अंगावर अभेद्य कवच आणि मस्तकावर उत्कृष्ट शिरस्त्राण परिधान केलेलं होतं. पाठीवर प्रचंड मोठी ढाल बांधलेली होती. सोनेरी कमरपट्ट्यात तलवार लटकत होती आणि त्यांच्या तेजस्वी उजव्या हातामध्ये तेजपुंज उंच भाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्धामध्ये धनुष्यबाण वापरल्याचा हा एकमेव उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. या उंबरखिंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज धनुष्यबाण घेऊन सज्जपणे या शत्रूला तोंड देण्यासाठी उभा होते. आणि ही लढाई आजही प्रेरणादायी आहे, स्फूर्तिदायी आहे आणि आजही इतिहासाच्या पानामध्ये येईल ही लढाई अतिशय गौरवपणे लिहिण्यात येते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.